अनावश्यक वगैरे असला तर आपल्या कंपासमध्ये चेक करा. कुठलाही पहिला पेपर आहे आज, सगळ्या परीक्षेचं इम्प्रेशन हे आजच्या पेपरवरती असतं. आपल्या सोबत आपल्या पॅडवरती काही लिहिलेलं असू नये. अनावश्यक कोणतीही गोष्ट सोबत घेऊन वर्गात जायचं नाही. आहे इथे बघायचा, पालकांनी वर्गात कुणीही आत जायचं नाही. पालकांनी विद्यार्थ्याला त्याच्या खोलीमध्ये त्याच्या नंबरपर्यंत सोडण्याची व्यवस्था इथल्या शिक्षकांनी केलेली आहे. त्यामुळं पालकांनी आत जायचा आग्रह धरायचा नाही. बरोबर अकरा ते दोन, दोन नंतर पालकांनी विद्यार्थ्यांना घ्यायला यायचं आहे. बरोबर दोन. तोपर्यंत समजा काही काम नसेल तर तिथे झाडाखाली निवांत बसायचं आहे. वाहनही त्याच बाजूला सगळ्यांनी पार्क करायचे आहेत. आपल्यासोबत लक्षात आलं का? काय पाहिजे? रिसीट, तुमचं शाळेचं I card, लेखन साहित्य आणि पाण्याची बॉटल एवढंच साहित्य घेऊन तुम्ही आत जायचं आहे. या व्यतिरिक्त तुमच्यासोबत काहीही अनावश्यक असायला नको. वर्ग खोलीत गेल्यानंतर मुलांसाठी सूचना ऐकताय का रे? वर्गात पाहिजे तर तुम्ही आता तुमच्या सॅकमध्ये काढून ठेवा बेल्ट. आणि वर्गात प्रवेश करताना चप्पल, बूट, पहिला पेपर आहे म्हणून सूचना देतोय मी, चप्पल, बूट, सँडल, सॉक्स हे सगळे बाहेर काढून मगच वर्गात प्रवेश करायचा आहे. स्वतःला एकदा चेक करा की आपल्याजवळ अभ्यास करतानाचा एखादा चुकून कागद खिशात राहिलेला नाही. चेक करा आणि मगच तुम्हाला वर घेतलं जाणार आहे. त्यापूर्वी आपल्याला शपथ सुद्धा घ्यायची आहे कॉपी मुक्त अभियानाची. ओळीत व्यवस्थित उभा राहा मुलींना. ए चला लवकर, पलीकडे उभे राहिलेले मुलं चला. सात प्रतिज्ञा केली तयार आहे. मी आता प्रतिज्ञा पुढे म्हणणार आहे. आपण सर्वांनी प्रतिज्ञा पाठीमागे माझ्या पाठीमागे म्हणायचं आहे. चला लवकर मुलांनी लाईन मध्ये, पाठीमागचे मुलं चला लवकर. दोन वेळी दोन वेळी पाठीमागचे चला लवकर, एवढं वेळ नको. मी शपथ घेतो की मी फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीसच्या इयत्ता बारावी परीक्षेस परिपूर्ण अभ्यास करूनच सामोरे जाईन. मी उत्तीर्ण होण्यासाठी परीक्षेत कोणत्याही गैरमार्गाचा अवलंब करणार नाही किंवा परीक्षेपूर्वी गैरमार्गाचा विचारही करणार नाही. जर कोणी गैरमार्गाचा विचार करीत असेल तर त्यास गैरमार्गापासून परावृत्त करेन. परीक्षेला सामोरे जाताना मंडळ सूचनांचे व नियमांचे काटेकोरपणे पालन करेन. मी सातत्याने अभ्यास करेन व प्रश्नपत्रिका सोडवण्याचा सराव करेन. तसेच परीक्षेस आत्मविश्वासाने, निर्भीडपणे, तणावविरहित सामोरे जाईन व चांगल्या गुणाने उत्तीर्ण होऊन माझ्या शाळेचे, आई वडिलांचे व गुरुजनांचे नाव उज्ज्वल करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र. इकडच्या बाजूला चला, इकडे निम्म्या, इकडे निम्म्या जा, इकडं दोन्हीकडे निम्म्या निम्म्या मुलींना यायचं आहे. काही गोंधळ पळायचं नाही. सॅक इथे ठेवायला सांगितलंय. स्टेजच्या या बाजूला सॅक ठेवायला सांगितलेलं आहे. सॅक स्टेजच्या पश्चिम बाजूला ठेवायचे आहे. सांगितलेल्या सूचनांचं पालन करायचं आहे. चला हे पुढं निम्म्या मुलींना या बाजूला आणि निम्म्या मुलां मुलींना या बाजूला यायचं. चला लवकर, चला पटकन. सॅक ठेवून मगच वर्गात जावा. इकडे चल. सॅक तिथे स्टेजच्या पश्चिम बाजूला ठेवायचं आणि मग वर्गात जायचं. निम्म्या मुलींना पलीकडे, निम्म्या या बाजूला येतील. चल ये इकडे, इकडे असं चालायचं. सर्व विद्यार्थ्यांसाठी शालेय प्रशासनातर्फे, त्याचप्रमाणे संस्थेतर्फे, सर्व शिक्षकांतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व विद्यार्थ्यांनी इयत्ता बारावीच्या बोर्ड परीक्षेत चांगले मार्क पाडून यशवंत व्हा.
चला एक तिकडे, एक तिकडे, चला लवकर, पटपट पटपट, चला या इकडे, या बाजूला या. श्रीराम एज्युकेशन सोसायटी फलटण, त्याचप्रमाणे यशवंतराव चव्हाण ज्युनियर कॉलेज फलटण, त्याचप्रमाणे आपल्या शाळेचे प्राचार्य, उपप्राचार्य, सुपरवायझर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यातर्फे सर्व विद्यांना विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ए शॅक बाहेर ठेवा शॅक.
पालकांनी अजिबात काळजी करू नये. आपला विद्यार्थी इथून आत गेल्यानंतर तो जागेवर त्याच्या बरोबर बसणार आहे. आपण निश्चित होऊन तिथं सावलीत बसा किंवा उपहारगृहाचा आशीर्वाद घ्या. या बाजूला उपहारगृह आहे. चला पटपट, हे निम्मे मुले इकडे या, चला. सॅक या बाजूला ठेवून जा.
ए शॅक इकडे बाहेर ठेवा शॅक.
आता मुलांना सांगितलंय सगळं, सॅक इथं ठेवायचं तुमच्या या बाजूला. काय अडचण असेल तर शिक्षक थांबले तिथं, वर्ग खोली माहित नसेल. चला
मॅडम शॅक शॅक आता नेऊ नका शॅक.
एक दोन मिनिट. ए चला पटपट, चला. निम्मे तिकडे जायचं त्या बाजूला, निम्मे या बाजूला. चला एक तिकडे या बाजूला, एक तिकडे. हळूहळू जायचं, जास्त घाई नाही करायची. परीक्षासाठीचे सुपरवायझर परीक्षा केंद्राशी संपर्क करायचा आहे. मुलांनी शिस्तीत जायचं आहे वरती. अर्धे मुलं या बाजूला, अर्धी पलीकडं. सॅक इथं ठेवा मुलांनी, सॅक बेल्ट इथं काढून ठेवा.
मोबाईल बेल्ट काय असेल ते इथं काढून ठेवून जायचं. दुकानाचं साहित्य काही घेऊ नका.
ए थांबा जरा, इथे थांबे.
जागेवर थांबा जरा, थांबा जरा, पुढच्या मुलांना जाऊ द्या. हे चला लवकर सॅक ठेवून पुढे जायचंय. आपल्याकडे मोबाईल वगैरे वर्गात चुकूनही येणार नाही याची काळजी घ्या बरं का मोबाईल. आणि उद्याच्या पेपर पासून मोबाईल तुम्ही घेऊनच येऊ नका इथं. इथनं मोबाईल जर गायब झाला तर शाळा प्रशासन त्याला जबाबदार असणार नाही. तुमचे मोबाईल घरचे आले असतील तर घरच्यांसोबत मोबाईल द्या. चल गिर झाले तुझं, चल चल.
थोडा हळूहळू हळूहळू थोडा
काही पळायचं नाही रे जास्त, हळूहळू या.
थोडा हळूहळू थोडा.
सॅक लगेच इथे ठेवा. जरा हळू, जरा हळू. जेवणाची पंगत वगैरे नाहीये पुढं पळत जायला. ए थांबा इथे, इथे थांब थांब थांब. थोडस तुम्हाला तपासायला तिला पाठवा. त्या मुलीला येऊ द्या वरती. ये चला थोडस मुलीला येऊ द्या तिकडून. ए दोन मिनिट, अजून पाय मुरगत चाललाय का? थांबा रे, मुलींना येऊ द्या जरा चार पाच, थोडी जागा करून द्या थोडी. चला लवकर, तुमचं सॅक इथे ठेवा मुलींना या बाजूला. चला चला लवकर. हा चला, नेहमी तिकडे चला, पलीकडे पलीकडचे आणि इकडे तुम्ही अलीकडे या. हळूहळू पळायचं नाही बाळांनो. ए लाईन मध्ये दादा, चल लाईन. ए चला लवकर, सॅक ठेवून पुढे चला. ए थांबायचं जरा रे. ए इथल्या मुलांनी चला पटकन लवकर सॅक ठेवून चला, चला लवकर.
चव्हाण हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, फलटण प्रशालेचे प्राचार्य, प्रशालेचे उपप्राचार्य, पर्यवेक्षक आणि शिक्षक सर्वांतर्फे इयत्ता बारावीच्या मुलांना परीक्षेसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व विद्यार्थ्यांनी दिलेल्या मुलं इकडं येतो, वर्गात येतो सर. चला, सॅक ठेवा या बाजूला, सॅक या बाजूला ठेवा मुलांनी. तपासणी पथकामध्ये जे शिक्षकांना सुपरविजन नाही त्यांनी तपासणी पथकात जावा.
इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांना प्रथमतः प्रशालेच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या वर्गामध्ये जाण्यापूर्वी सर्व विद्यार्थ्यांनी बेल्ट, चप्पल, बूट असेल.
इकडे तुला आपला कॅन्टीनला जायचं.
हे पत्र आलेले का?
लवकर किती वाजले? इतके करत नाही का?
बोलले की ते कालच मला म्हणले.